दिव्या बाय.
हॅलो, सांग.
प्रिस्क्रिप्शना वयले म्हाका एक सिरप जाय आसलें.
सिरप? अरे बाबा, केन्नाचे रे प्रिस्क्रिप्शन?
जाले 2 वर्सां.
2 वर्सां जाले बाब. हे आमी दिवंक शकना तुका हे सिरप.
कित्याक जायना, कित्याक?
कित्याक जाणा, हे सिरप दिवंक फ्रेश प्रिस्क्रिप्शन जाय आयच्या डेटीचे. कित्याक ह्या सिरपाचे न्हू.
पूण ती घेवन बरी जाल्ली म्हूण ते हाडला हांवें.
तूं सोदता, राव, हांव तुका सांगता, राव. सुजाता, एक कोडिस्टार हाड गो मातशें.
कोणी कित्याक दिवपाक जाय? सगळे फार्मासी वचोन येयला हांव.
हय. ना, तुका कोणूच दिवचें ना तशें. तेका न्हू प्रिस्क्रिप्शन लागता. ओके, हे पळय, हांगा एक कोडीन म्हणून आसा. हे कोडिनान न्हू खूब न्हीद येता.
टॉनिक टॅबलेट. हा हा हा.
डॉक्टरान जर एक बॉटल बरयली, आमी एकूच दिवप आसता, एक्स्ट्रा दिवंक शकना आमी. हे पळय, जेन्ना तुका दिल्लेलें न्हू, फार्मासकारांनी स्टॅम्प सुद्दां मारलेलो डिस्पेन्स.
हय, हय, हय.
एकदां डिस्पेन्स जालें न्हू, ते परत परत दिवप ना ते. ओके.
पूण आतां कितें दी न्हू सबस्टिट्यूट कितें दी?
दिता, दिता. तुका न्हू आतां- ओके ओके, तुका एक हनिटस सिरप दिता हांव.
खोकली मारता.
हे हनिटस हाड गो सुजाता मातशें. हनिटस सिरप दिता तुका, डॉक्टराक मातशें दाखय.
हा, बरें.
ओके, चड खोकली मारप म्हटल्यार कितें तरी इन्फेक्शन आसतलेंच. हा, हे आतां सिरप घे, हनिटस.
ओके.